तोंडाला चव नाही, बऱ्याचदा भाजीला काही नाही असा प्रश्न पडतो. त्यावेळेस या पद्धतीचा मस्त चमचमीत असं मिरच्याची भाजी किंवा मिरच्याची चटणी जर तुम्ही करताल तर तुम्हाला नक्की आवडेल. तर बऱ्याचदा खाताना तोंडी लावायला काही जरी झणझणीत असेल तर दोन घास जास्तीचा जातो. आज आपण दोन प्रकारच्या मिरच्याची रेसिपी पाहणार आहोत. ते तुम्ही चटणी म्हणू शकता किंवा भाजी म्हणू शकता. अतिशय साधी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जेवताना तोंडी लावण्यासाठी जर काही पदार्थ असेल तर दोन घास जास्तीचा जातो. या इथे आपण पाहणार आहोत मस्त तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशा खमंग मिरच्या. तर इथे मी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या मधोमध कट करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी इथे मी पॅनमध्ये साधारण पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. साधारण एक अर्ध्या मिनिटासाठी अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण लावून वाफून घ्यायचं आहे. झाकण लावून वाफून घेतल्यामुळे याचा तिखटपणा कमी होतो आणि अशाच पद्धतीने परतून घेताल तर याचा तिखटपणा घरभर पसरेल. तर या ठिकाणी झाकण काढून याला आणखीन एकदा परतून घेत आहे. आता यामध्ये टाकत आहे एक चमचाभर आलं लसूण थोडंसं जाडसर असं कुटून घेतलेलं, म्हणजे याचा फ्लेवर मस्त मिरचीला येतो. एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावर परत एकदा झाकण लावून घेत आहे, म्हणजे छान असं वाफेल. तर इथे आपल्या मिरच्या साधारण मिनिटभर झाल्यानंतर छान असं वाफल्या गेलेलं आहे. वाफवते वेळेस गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे आणि याचा तिखटपणासुद्धा कमी झालेला आहे. तर या ठिकाणी इथे आपल्याला टाकायचं आहे पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे अर्धा चमचा हळद, एक चमचाभर धने पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि सोबतच दोन मोठे चमचे इथे मी लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आणि सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. दोन चमचे इथे मी साखर टाकून घेतलेले आहे. इथे आपण मिरची आंबट गोड या चवीची करणार आहोत, त्यासाठी इथे मी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर नाही आवडत तर नाही टाकलं तरीही चालतो. सोबतच इथे मी अर्धा कप इतकं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला अगदी कमी गॅसवर अर्धा मिनटं वाफून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं पीठ किंवा शेंगदाण्याचं कूट करपू द्यायचं नाही आणि छान व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झाला मस्त चटपटीत अशी ही मिरची. तर ही मिरची साधारण पाच ते सहा दिवस फ्रीजशिवाय आरामात टिकून राहतो. मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी अतिशय मस्त असं रेसिपी आहे. साधी सोपी आहे, कमी मेहनतीची. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याची दुसरी रेसिपी पाहूया, अगदी खमंग आणि चटपटीत पोट भरेल असे.
तर या ठिकाणी इथे मी मिरच्याची भाजी करत आहे, तर त्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक पाव कप इतके शेंगदाणे छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि तीन मोठे चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचं खीस टाकून घेतलेलं आहे. सोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचं आलं मिक्सरमधून छान असं बारीक स्वरूपात याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या इथे मी भाजी करण्यासाठी पॅनमध्ये साधारण चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि साधारण एक बारा ते पंधरा हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या होत्या, ते टाकून आता यामध्ये परतून घ्यायचं आहे. साधारण अर्ध्या मिनिटासाठी हे छान असं परतून घ्यायचं आहे. जास्तीचं लाल स्वरूपात भाजायचं नाही. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे पाणी. इथे मी दोन वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर भाजी थोडीशी रस्सा आवडत असेल तर एक वाटी पाणी आणखीन वाढवू शकता. तर या इथे मी पावडर मसाले टाकून घेत आहे. तर एक अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सोबतच एक चमचाभर इथे मी साखर टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे तयार करून घेतलेलं वाटण. तर वाटण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित एखाद मिनटं छान शिजू द्यायचं आहे, म्हणजे सगळे फ्लेवर यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं आणि एखाद मिनटं शिजून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दही. तर यामध्ये दही टाकते वेळेस आपल्याला फेटून टाकायचं आहे. साधारण अर्धी वाटी इतकं मी दही छान फेटून घेतलेलं आहे चमच्याने, त्यानंतर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, परत मिक्स करायचं आहे. जर गॅस चालू असेल आणि भाजी छान शिजत असेल त्यावेळेस जर तुम्ही दही टाकताल तर दही फुटू शकते. तर इथे सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आणखीन एक अर्धा मिनटं छान शिजवून घेत आहे. तर इथे आपली छान मिरच्याची चटपटीत अशी भाजी तयार झालेली आहे. भाजीला काही नाही आणि काय करायचं सुचत नसेल तर या पद्धतीची तुम्ही मस्त मिरच्याची भाजी ट्राय करू शकता. आवडल्यास रेसिपी नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त चटपटीत आणि खमंग रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.